नमस्कार, मी विकास मेघा, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर काल मी रात्री जैन समाजावर अन्याय ही बातमी प्रकाशित केल्यानंतर अनेक सकाळपासून जैन समाजाचे अनेक पदाधिकाऱ्यांचे किंवा लोकांचे मला फोन येत आहेत. बातमी योग्य आहे, आमची भूमिका तुम्ही योग्य मांडल्याबद्दल काहींचे आभाराचे फोन येत आहेत, फोन वाजतायत विकासनामाचे. मूळ मुद्दा असा आहे की आपण जर बघितलं, जैन समाज, गुजराती समाज, अनेक समाज कर्जतमध्ये आहेत. अशाच प्रकारे प्रभाग क्रमांक 6 मध्ये जे आहे तो अन्याय सगळ्याच राजकीय पक्षांनी केला. मग राष्ट्रवादी असेल, मग भाजपा असेल, मग शिंदेची शिवसेना असेल, मग तिथे उमेदवार खरं तर अशोक ओसवालांचं तिकीट कापलं का ते नको बोलले, हा प्रश्न जरी उपस्थित झाला असला तरी मूळ मुद्दा असा की त्यांच्या जागी चेहरा भाजपने देणं अपेक्षित होतं, त्या समाजाला प्रतिनिधित्व देणं आवश्यक होतं. कारण आपण बघितलं गुजराती समाज असेल, जैन समाज असेल, मोठ्या संख्येने भाजपला आतापर्यंत पाठिंबा दिलेला आहे, राज्यभरात असेल, देशभरामध्ये असेल. मग या समाजाला प्रतिनिधित्व भाजपने देणं आवश्यक होतं, तिथे उमेदवार त्या समाजाचं देणं आवश्यक होतं. मात्र त्या समाजाला प्रतिनिधित्व कुठल्याच राजकीय पक्षाने दिलं गेलं नाहीये. ज्यांचं कर्जत शहरामध्ये विकासाचं योगदान आहे, जैन समाज असेल, मारवाडी समाज असेल, गुजराती समाज असेल, अनेक समाज आहेत त्यांचं योगदान कर्जतच्या विकासामध्ये, कर्जतच्या बाजारपेठेमध्ये आहे. मूळ मुद्दा आहे की राजकीय पक्षांना जेव्हा पैशाची गरज भासते त्यावेळेला याच समाजाकडे राजकीय नेते पैसे मागायला जातात, आम्हाला मदत कर. मग अशा वेळेला तो समाज तुम्हाला का नको? मग त्या समाजावर तुम्ही अन्याय करता. कारण या समाजाचं योगदान कर्जतच्या विशेषतः भरीव असं आहे, कारण हा समाज शांत आणि संयमी ओळखला जातो आणि कुणाच्याही वाटेला न जाणार आहे. आपला बिझनेस करत असतात, आपला व्यवसाय वाढवत असतात. कडावची बाजारपेठ असेल, नेरळची बाजारपेठ असेल, कर्जतची बाजारपेठ असेल, अशा अनुषंगाने हा समाज आपला उद्योग व्यवसाय भरारी घेण्यासाठी आपल्या परिवाराला पाठवत असतो. मूळ मुद्दा असा आहे की मी या समाजावर अन्याय झाला, मग आता या समाजाने आक्रमक भूमिका घेतलेली दिसून येते. आज सुद्धा काही समाजाच्या बैठका होत आहेत, मला सुद्धा फोन आले की आम्ही बैठक घेतो, 4-5 पदाधिकारी मिळून एक निर्णय घेतो की जैन समाजाचा एक अपक्ष उमेदवार देण्याचा विचार करतायत, एक रोहित ओसवालांनाही काही पाठिंबा द्यायचा विचार करतायत किंवा अन्य दुसरा उमेदवार द्यायचा का, यावर आज मंथन जे आहे जैन समाज, मारवाडी समाज, गुजराती समाज घेणार आहे. मूळ मुद्दा असा आहे की ज्यांचं समाजाचे योगदान असल्यामुळे समाजाने आपली एक समाजामध्ये नगरपालिकेमध्ये नेतृत्व करणारा आपल्या हक्काचा माणूस पाहिजे, या समाजाने अशी भूमिका घेताना दिसून येते. खरं तर प्रत्येक आपण एका प्रभागामध्ये बोलतो, अरे आपला समाज माणूस पाहिजे, असा प्रश्न ज्यावेळेला जातीय समीकरणावर अवलंबून जाता किंवा घेतलं जातं, अशाच पद्धतीने मग आता या समाजाने सांगितलं, कारण अशोक शेठ ओसवाल त्या समाजाचे नेते होते, ते प्रतिनिधित्व करत होते. मूळ मुद्दा असा आहे की आता नगरपालिकेमध्ये मारवाडी समाजांच्या जरी काही हे प्रश्न नसले किंवा तिथे काही जाण्याची गरज नसली, परंतु अनेक बाजारपेठेमध्ये काही समस्या असतात किंवा एक राजकीय वलय जो समाजाला अपेक्षित असतो तसा त्यांचा एक नेता आवश्यक आहे. कारण शेवटी हे उद्योग व्यवसायामध्ये भरारी घेत असतात, पण त्यांना प्रशासनाची वगैरे काही गरज नसते. परंतु मूळ मुद्दा असा आहे की पण तिथे आपला एक समाज ज्यावेळेला राजकीय परिस्थिती निर्माण होते किंवा सुखादुःखामध्ये, त्यावेळेला एक नेता, राजकीय नेता प्रशासनाशी बोलू शकेल, राजकारणाशी व्यक्तीशी बोलू शकतं. एखाद्या समाजावर, तिथल्या जैन समाजावर, तिथल्या लोकांवर किंवा तिथल्या समाजावर कुठल्या एखाद्या व्यक्तीवर अन्याय झाला असेल तर त्या प्रशासनाशी बोलण्यासाठी, त्या समाजाशी नेतृत्वाशी बोलण्यासाठी हा जो नगरसेवक असतो तो त्यांच्याशी बोलू शकतो. बाकीचे कसं शेवटी त्याच मग तो समाज इतर नगरसेवकांना जाणार, तो किती नगरसेवक त्या समाजाच्या हक्काने प्रश्न मांडेल हाही महत्वाचा मुद्दा आहे. अशा वेळेला जर मारवाडी समाजावर किंवा जैन समाजावर अन्याय करत असेल राजकीय पक्ष, याची भूमिका जैन समाजात आक्रमक घेताना दिसून येते. त्यामुळे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय जो आहे जैन समाजाने घेतलेला आहे. आता मग कुठला उमेदवार असणार याच्यावर आजपर्यंत एकमत होईल थोड्या वेळाने किंवा दुपारनंतर. मग जैन समाज जो आहे, खरं तर जैन समाजाने आपला प्रतिनिधित्व पाठवला गेला पाहिजे आपले सुख दुःख मांडण्यासाठी. मूळ मुद्दा असा आहे की मी केलेल्या बातम्यांचे फोन खणखणून वाजू लागले, मी केलेल्या बातमीचे विश्लेषण योग्य असे लोक बोलू लागले, अनेकांचे फोन वाचू लागले, अनेकांची दावेदारी ठोकू लागले. आता मग याच प्रभाग क्रमांकामध्ये भाजपाकडून कुणाला उमेदवारी दिली जाते, कुणाचं तिकीट कापलं जातं का, मारवाडी जैन समाजाचं कुणाला प्रतिनिधित्व दिलं जातं का, मग राष्ट्रवादी किंवा काय आहे, राष्ट्रवादी काँग्रेसमधून एका परिवाराला तिकीट देण्याचं आश्वासन दिलं आणि त्यावेळेला दुसऱ्या तिकीट ठाकरे गटाला दिलं गेलं. हा, मग तिथं सुद्धा अजित पवार गटाने अन्याय केला ना. तिथे समोरच्या व्यक्तीनं सांगितलं तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करा, तयारी लागा, आणि आयत्या वेळेला ठाकरे गटाला तिकीट देण्यात आलं. मग मारवाडी समाजात दिले असते ठीक आहे, हा तो नव्हता दुसरा द्या. म्हणजे प्रश्न काय आहे की या समाजाचा उपयोग तुम्ही केवळ राजकारणामध्ये येऊ ज्यावेळेला परिस्थिती असेल त्यावेळेला करता आणि त्यांना प्रतिनिधित्व द्यायची वेळ आली मग त्यावेळेला त्यांच्यावर अन्याय करायचा. जेव्हा पैशाची गरज असेल, एखाद्या वस्तूचे सोन्या दाणं घ्यायचे असेल, पहिला फोन येतो मारवाडी समाजात, अहो ते जरा सोनं पाठवा, माझं लग्न आहे, बालवड आहे, माझं सोनं आहे, दसरा आहे, जे काय असेल ते सण भारतीय संस्कृतीमध्ये, त्यावेळेला जरा फोन येतो, अरे जरा पाठवा, 5-10 हजार घ्या, नंतर बघून देतो, असे राजकीय नेते म्हणणार आहेत. किंवा एखाद्या आदिवासी समाजामध्ये लोक सोनं दोनं लग्न करण्यासाठी जात असतात, त्यावेळेला ते कर्जतचे राजकीय नेते त्यांना फोन करतात, अहो जो गरीब आहे आदिवासी त्याला सोडून द्या. मग या समाजाचं नेतृत्व का नको? हा समाज काम करतो, उद्योग क्षेत्रात भरारी घेतो, काम करतो. मग अशा जैन समाज किंवा मारवाडी समाज जो काही समाज असेल त्या प्रभागामध्ये त्या समाजाचं प्रतिनिधित्व द्यायला नको का? द्यायला नको का मला सांगा ना. मग यावेळेला मग आता भाजपावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय सुद्धा जैन समाज घेतो का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.